नमस्कार खिल्लार पालकांनो आणि शेतकऱ्यांनो, आज आपण बघणार आहोत की तमिळनाडूमध्ये जल्लिकट्टू ही बैल स्पर्धा हा खेळ कशा प्रकारे तिथे खेळला जातो याचा सगळा डिटेल व्हिडिओ आपण आज मराठीतून बघणार आहोत. जल्लिकट्टू हा तामिळनाडूतील एक प्राचीन परंपरागत आणि साहसी खेळ आहे. तो मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच मट्टू पोंगल दिवशी साजरा केला जातो. जल्लिकट्टू हा केवळ एक खेळ नसून तो तामिळ संस्कृतीचा एक भाग आहे, ज्यामध्ये बैल, तरुण आणि संपूर्ण गावाचा आत्मसन्मान गुंतलेला असतो. मदुराई हे शहर जल्लिकट्टूचे मुख्य केंद्र मानले जाते. पूर्वी बैलाच्या शिंगांना नाण्याची पिशवी बांधून ती खेळाडूंनी खेचायची ही यामागची प्रमुख संकल्पना होती. हा खेळ तामिळ संस्कृतीचा भाग असून त्यामध्ये धार्मिक भावनाही गुंतलेल्या आहेत. इतिहास आणि नावाचा अर्थ. जल्लिकट्टू हा शब्द सल्ली म्हणजेच नाणं आणि कट्टू म्हणजे शिंग या दोन शब्दापासून बनलेला आहे. ह्या खेळाचा इतिहास 2500 वर्षांहूनही जुना आहे. आधीच्या काळात जो तरुण बैलाला नियंत्रित करत असेल त्याला गावातील सर्वोत्तम युवक मानले जायचे. प्राचीन काळी हा खेळ मुलींसाठी योग्य वर शोधण्यासाठी केला जात असत. जो तरुण बैलाला नियंत्रित करेल त्याला मुलीसोबत विवाह करण्याचा अधिकार मिळत असत. आजही काही भागांमध्ये हा समारंभ पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. आता बघूया बैलाची तयारी आणि स्पर्धेपूर्वी काय काळजी यामध्ये घेतली जाते. बैल 1 वर्षाचा असतो तेव्हा त्याला मोकळ्या मैदानी वातावरणात वाढवले जाते. बैल खूप खोडकर आणि लहान असतो, त्यावेळी त्याला कलई दिली जात नाही. नंतर 2 ते 3 वर्षाच्या वयात बैलाला जल्लिकट्टूच्या धड्यावर आणण्यासाठी प्रशिक्षित केले जाते. त्याला मोकळ्या मैदानात रांगेने सोडून तयार केले जाते. तो 4 वर्षानंतर आता बैल हा जल्लिकट्टू स्पर्धेसाठी सज्ज असतो. यावेळी त्याला गळ्यात दोरी बांधून मैदानात सोडले जातं. जल्लिकट्टू स्पर्धेची संपूर्ण प्रक्रिया. पहिलं, बैलांची नोंदणी. प्रत्येक बैलाची स्पर्धेमध्ये भाग घेण्यापूर्वी वैद्यकीय तपासणी होते. त्याची नसल, मालक, वजन, वय यांची नोंद होते. स्पर्धेचं मैदान एका मोठ्या कुंपणाने बंदिस्त केलेलं असतं. एक वडपारी वासल असतो जिथे बैलाला आत सोडण्याचा मार्ग असतो. तिथून बैल हा सोडला जातो. बैलाला त्याच्या मालकासोबत मैदानाच्या दरवाजाजवळ आणले जाते. तसेच बैल शिंग किंवा गळा यावर जल्लिकट्टू कडई प्रथेनुसार दोरी व नाणं बांधलं जातं. तसेच बैल सोडताच खेळाडू त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात. बैलांना बाळासारखे वाढवले जाते. बैल हा त्या खेळाडूला घातक ठरू नये म्हणून यासाठी स्पर्धेमध्ये सहभागी होण्यापूर्वी पूजा अर्चा केली जाते आणि याची विशेष काळजी घेतली जाते. प्रत्येक बैलाला सोडण्यापूर्वी त्याला तयार करण्यासाठी खुंट्याला बांधून प्रॅक्टिस दिली जाते. खेळ सुरू झाल्यावर एका वेळेस 20 ते 25 खेळाडूंना बैलावर चढाई करण्याची संधी दिली जाते. पहिल्यांदा गावातील प्रतिष्ठेचे म्हातारे बैल मैदानात सोडले जातात. यांना कोणीही पकडत नाही. सरकार आणि आयोजक मिळून हे प्रेक्षकांसाठी सुरक्षा व्यवस्था अतिशय बळकट केली जाते. या जल्लिकट्टू स्पर्धेचे नियम आपण बघूया मित्रांनो. खेळाडू फक्त शिंगाला किंवा गळ्याला धरू शकतात. खेळाडूने कमीत कमी 30 फूट अंतर हे बैलासोबत धावले पाहिजेत. कोणीही बैलाच्या शेपटीला ओढू शकत नाही. बैल जास्त वेळ धावत राहिला आणि कोणालाही धरू दिलं नाही तर तो मालकही विजेता ठरतो. बैल पकडणारा खेळाडू जर नियमात राहिला तर त्यालाही विजेता मानले जाते. तसेच खेळाडूंनी बैलांवर कंट्रोल मिळवल्यानंतर त्यांना दुचाकी, 1 लाख रुपये रोख रक्कम, सोने, चांदी, टीव्ही, फ्रीज, पैसे याशिवाय मानचिन्हही भेटतं. तसेच बैल मालकांना घरगुती वस्तू, रोख रक्कम आणि त्यांच्या बैलांचा सन्मान हा तिथल्या कमिटीमार्फत केला जातो. बैल हा त्यांच्या घरचा सदस्य मानला जातो. त्यामुळे हा खेळ केवळ पैसा मिळवण्यासाठी नसून परंपरा जपण्यासाठी ओळखला जातो. तसेच बैलाच्या मालकांना मानाच्या भेटवस्तू दिल्या जातात या स्पर्धेत सहभागी झाल्यामुळे. जोही बैल स्वतःवर खेळाडूंना चढाई करू देत नाही, ते बैल हे पैदाशीसाठी वापरले जातात व त्यांना गावात हा खूप मोठा मान मिळतो. जल्लिकट्टू हा केवळ एक खेळ नाही, तर तामिळ लोकांच्या अस्मितेचा भाग आहे. या खेळामध्ये पारंपरिक पशूंची नस्ल टिकून राहते. समाजात बैल पालनाला प्रतिष्ठा मिळते आणि परंपरा जिवंत राहते. परंतु खेळ सुरक्षित, मानवी आणि प्राणी हिताच्या चौकटीत असावा ही काळाची गरज आहे. अनेकदा विजेता बैल पुढच्या वर्षी स्टार बैल म्हणून सुद्धा ओळखला जातो. स्पर्धेच्या सुरुवातीला 3 बैल ही सोडली जातात. ही 3 बैल ही गावातील मंदिराची बैल असतात. त्यांना सगळ्यात मोठा अभिमान मानले जाते. हा बैल कोणालाही पकडता येत नाही, कारण तो फक्त मिरवणुकीसाठी असतो. तसेच त्याचे मालक किंवा मंदिराचे पुजारी अत्यंत मानाने त्याला घेऊन येतात. ढोल ताशा बँडसह मोठी मिरवणूक होते. यामध्ये कंगायम, पुलिकुम, उमबलाचेरी, बारगूर, मैलमड्डू या जाती अतिशय दमदार पळणाऱ्या आणि धार्मिकदृष्ट्या तिथे पवित्र मानल्या जातात. तसेच याबद्दल झालेला सामाजिक, सांस्कृतिक आणि कायदेशीर लढाई ही आपण पाहिली आहे. 2014 मध्ये प्राणी हक्क संघटना पेटा यांनी न्यायालयात याचिका दाखल केली की जल्लिकट्टू हा बंद झाला पाहिजे. प्राणी हक्क संघटना म्हणजेच पेटा यांनी जल्लिकट्टूवर टीका केली. त्यांचा आरोप होता की बैलांच्या शेपटी मोडल्या जातात, डोळ्यात मिरची टाकली जाते, करंट दिला जातो. हे सर्व केवळ बैलांना भडकवण्यासाठी केलं जातं. तसेच 2014 मध्ये भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने जल्लिकट्टूवर बंदी घातली. यावरून संपूर्ण तमिळनाडूमध्ये आंदोलन उभा राहिलं. विद्यार्थी, नागरिक, कलाकार आणि राजकारणी सगळे रस्त्यावर उतरले. यामुळे शेवटी 2017 मध्ये तमिळनाडू सरकारने पारंपरिक खेळ म्हणून जल्लिकट्टूला अधिकृत मान्यता दिली. तामिळ लोकांच्या मोठ्या आंदोलनानंतर जल्लिकट्टूला पुन्हा परवानगी मिळाली. तमिळ अस्मिता, संस्कृती, पशूंची परंपरागत निगा आणि आर्थिक कारणामुळे हा निर्णय झाला. गेल्या 10 वर्षात जल्लिकट्टूमध्ये सहभागी होणाऱ्या खेळाडूंच्या 200 पेक्षा अधिक खेळाडू हे निधन पावले आहेत व खूप खेळाडू हे जखमी झाले आहेत. व्हिडिओ हा आवडला असेल तर कृपया व्हिडिओला हा इतर लोकांपर्यंत शेअर करा व लाईक करायला विसरू नका. तसेच सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हे लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. एवढंच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.